राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आम्ही आज पूर्ण परिवारासह गावरान जिव्हाळा या टेंट हाऊसवरती मुक्कामी जाणार आहे. ती आमचे मित्र किसन पिचड यांनी आम्हाला परिवारासह त्या ठिकाणी आमंत्रण दिलं आहे. तर मित्रांनो, मी एकटा बराच वेळ जायले, पण परिवार काही नेला नव्हता अजून. रामदासची आई, आदित्य, रामदास हा सगळा परिवार आज मी घेऊन जाणार आहे. आणि रामदासच्या आईचा सुद्धा आग्रह होता का तुम्ही सारखं जाता ती तुमचा मित्र आहे म्हणून, आम्हाला कधीच नेते नाही कुठं. तर मग आज तेली न्यायचे, मग यायचे ना,
हा यायचे ना.
तर मग आज तेली पण आनंद झाला आहे. तर चला, आता संध्याकाळचा टाईम आहे, मग सगळं तयारी झाली का?
नाही अजून.
मग तयारी करा तुम्ही तोपर्यंत, म्हणजे मग जावं जाऊ आपण नाही का.
हा तर होतो. हा
त्या ठिकाणी ना मित्रांनो, बरंचसं लांबून लांबून पर्यटक येतात, ती जेवणाची सुविधा होते, मुक्कामाची चांगली सुविधा आहे, आपण म्हणजे ऑर्डरनुसार आपली जेवणसुद्धा भेटत आहे. तर चला, आज परिवारासह आम्ही सुद्धा तिथं जाऊन आनंद लुटतोय. बोले ना, मग तयारी कर ना पटकन.
हा मी करते. रामदासची शाळा नाही सुटली अजून.
तर मित्रांनो, अजून रामदासची शाळा सुटली नाही, रामदास शाळेत गेला आहे, म्हणजे पाच वाजलात, पण मग त्याला यायला चार पाच मिनटं लागतात ना. मग तो आले मग आम्ही निघणारच आहेत आता.
दरवाजा चांगला लावून घ्या.
बरं, कुलूपही लावून घेऊ आणि किली घेऊ कमराला.
हा कुलूप. हा हा
तर चला मित्रांनो, आता आपली जायची तयारी झाली. तर संध्याकाळचा टाईम आहे, आपण आता आपला दरवाजा कुलूप बिलूप एकदम पॅक लावून घेऊ.
दा त्या मांजरला काढ, त्या मांजरला काढ.
हे आपला मांजर आहे आता, ह्या <laughs> या घरात जाय पाहता, ह्या जाईल बरोबर घरामध्ये आहे ना.
हम्म.
हां, गेला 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 घरामध्ये माझा. जाय जाय रे आतमध्ये जाय. आता फार दिवस बुडाला आहे ना,
हा मग टाइम झालाय बरं.
बराच टाईम झाला आहे, पण मग काय आपल्याला प पंधरा वीस मिनटं लागतील, वजं वजं जाऊ पाय पाय आहे का नाही.
माझा पाय पाय जायला लागला आता, काय जरा गाड्या.
तर मित्रांनो पहा, संध्याकाळचं वातावरण आहे, बराचसा टाईम झाला आहे आणि आम आम्ही परिवारासह चालू आहे टेंट हाऊसवर मुक्कामाला.
चला बा.
चला चला चला, पटा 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 चला.
तर बा बहिणीनो, निम्या रस्त्यापर्यंत मी आणला होता आदित्याला, पण बराच लांब आणल्यामुळे हात उकडावला होता. मग आता त्याच्या दादानं घेतलाय खांदेव, कारण आता पाय पाय जायला लागणार आहे का नाही, मग कुठं लागत आहे एकच माणसाला. मग आता असा बदलून बदलून घ्यायला लागत आहे.
लांब जायला लागला ना अजून.
पक्का लांब जायची अजून, पण मग हाय उजेड आहे आता, काय रोड रोडनं जायला लागणार आहे ना. तर चला आता चालू आहे आम्ही हळूहळू. मध्ये शॉर्टकटनं आलो होतो, आता रोडनं जायला लागेल सरळ. तर त्या चालत पुढं रामदास, आदित्य, त्याचा दादा.
तर मित्रांनो, बराचसा टाईम झाला आहे, जवळजवळ आपल्याला टेंट हाऊसजवळ पोहोचायला अजून नऊ दहा मिनटं लागतीलच. आणि ह्या संध्याकाळचा वातावरण आणि गावरान जिव्हाळा हा जो टेंट हाऊस आहे ना, ह्या धरणाच्याच काठाले एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये. आणि रामदास, त्याची आई, आदित्य हे तिघाही माहिला का पुढे गेल्यात पहा रस्त्यानं. आणि नऊ दहा मिनटात आता आपण त्या टेंट हाऊसजवळ पोहोचणार आहे. ते दमली काय?
हा मग बराच लांब आलो ना पाय पाय.
बराच लांब आलो. रामा दमला काय?
रामाला दम लागला होता.
तो बसलाय दाखला होती. पण चला आता पोरा थोडी दमल्यात बसल्यात, बराच टाईम झाला होता.
तसं ऊनही नाही म्हणा आता.
आमचे मित्र किसन पिचडे आलेच असते, पण मग तिला थोडासा काम राहतं ना काही असा. असो, आयुष्य हे एकदाच राहतं मित्रांनो, अशी एन्जॉय ही केलीच पाहिजे. पुन्हा पुन्हा हे क्षण आयुष्यात येत नाही. चला मग जाऊ आता, काय थोडा टाईम राहिला.
हा जाऊ ना हळूहळू.
हां चला हळूहळू चला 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 भाऊ चला. आणि मित्रांनो, आपण ह्या ज्या रस्त्यानं चालू आहे ना, या साईडला पण धरणाचं पाणी पहा. रस्त्याच्या या साईडला पण धरणाचं पाणी आहे आणि दोन्ही साईडला पण धरणाचं पाणी पहा. इकडल्या साईडला पण धरणाचा हा स्थिरावा आला इकडं, या साईडला पहा, इकडं पण धरणाचा स्थिरावा आहे आणि हे निळवंडे धरणाचा स्थिरावा आहे मित्रांनो. तर अर्ध्या रस्त्याला पोचल्यानंतर आमचे जे मित्र आहेत किसन पिचड, हे पण आलेत गाडी घेऊन. तुम्हाला तुम्ही काय आलो?
नाही मग आता मॅडमला लवकर घेऊन आलो राजूरला गेलो ना, परत अंधार होईल ना म्हणून.
पण म्हणलं आता आलो असतो आम्ही ना पायी पायी. किती म्हणलं आता काही चार पाच मिनटं राहिलं होतं ना.
हा आहे पण मग तेवढंच जवळ लवकर नाही का.
चला आता ते पण आलेत नाही याला आपल्याला. चला आपण जाऊ आता त्यांच्या गाडीवर. तर चला मित्रांनो, आपण परिवारासह आता या टेंट हाऊसजवळ पोहोचलो आहे. हे टेंट हाऊस मी बरेच वेळेस आपल्याला दाखवले, गावरान जिव्हाळा हे टेंट हाऊस. आणि त्यांच्या चॅनलचं पण नाव गावरान जिव्हाळा आहे. तशी त्यांच्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. एकदम मस्त व्हिडिओ राहतो त्यांचं पण. आणि आपण आता पूर्ण रात्र रात्रभर इथंच मुक्काम करणार आहे परिवारासह. पाणी कायला मारतो तो
पाणी नाही ते.
एअर काढतात का? तर हे पहा पूर्ण धरणाच्या काठाला एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये हा टेंट हाऊस. आणि मित्रांनो, कोणाला यायचं असेल तर आपण येऊ शकतात. आम्ही पण आज परिवारासह इथं आलो आहे मुक्कामाला. मी बरेच वेळेस आलो होतो पण परिवारासह काय आलो नव्हतो. चला बरं, मस्त वाटत आहे ना?
लय भारी, पहिल्यांदाच आले.
पहिल्यांदा आलेत ना? पक्का टाईम झाला आहे ना?
काय नाही
उजेड आहे मित्रांनो, पण मग टाईम झाला तर आम्हाला आता आम्ही पाय पाय आलो आणि किसन पिचड सर आले आलो होतो या गाडीवर न्यायला आम्हाला इथं अर्ध्या रस्त्याला. चला आता रामदास त्या वर चाल्या ती या टेंट हाऊसजवळ वर जवळजवळ दहा बारा फूट जमिनीपासून उंच अंतरावर हे टेंट हाऊस आहे. चला वज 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 चला आतमध्ये. पहा मित्रांनो, एकदम जबरदस्त लोकेशन. पाठीमागं आमचे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलसेतू, एकदम मोठा जलसेतू म्हणजे उड्डाण पूल येतो एकदम जबरदस्त. तो मी बरेच वेळेस आपल्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे. आणि या टेंट हाऊसच्याच खाली हे टेबल खुर्च्या आहेत. जे कोणी पाहुणे आले त्यांच्यासाठी जेवणाची सोय इथंच केली जाते. चला आता आपण इकडं वर आलोय टेंट हाऊसवर. आता आतमधली सुविधा तर मी आपल्याला बरेच वेळेस दाखवले, पण तरी पण एकदा दाखवतो. हे पहा, आता आमच्या परिवारासह आम्ही पूर्ण आलो नाही इथं. रामदास आदित्य, आदित्यचा पुरा चॅट झाला आहे, त्यांना कधी असा गोष्टी पाहिल्याच नाही ना. पोरं कुठं आहे? पोरं कुठं आहे? घरी आहेत ना. आणि पूर्ण काही संडास बाथरूम सगळा वरच आहे. आणि कसा वाटला?
मस्त
मस्त आहे ना. जसं काय आता पहिल्यांदाच आलो आहे, एकदम एकदम शहरामध्ये एखाद्या बिल्डिंगमध्ये जायल्यासारखा वाटला ना. आता पोराची आमकूस झाल्या. आता मी तर बऱ्याच वेळेस आलो होतो. आणि इकडं लायटिंग बीटिंग हे पहा गॅलरीमध्ये, हे पहा या संध्याकाळचं वातावरण गॅलरीमधून मी दाखवतोय. पूर्ण लाईट बीट इकडं म्हणजे एकदमच म्हणजे असा जणू काही स्वर्गातच आल्यासारखं वाटत आहे मित्रांनो खरंच. हे पहा, तर मस्त लायटिंग आहे. आणि कोणाला नाचायचा ठरला तर डी जे आहे, पाण्याची सुविधा, इथं पण बसायला टेबल खुर्च्या चहा पाणी सोय इथं होते. आणि हे धरण इथून आपण फिशिंग करू शकतात. तो समोर उड्डाणपूल जो दिसतोय आमच्या आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलसेतू, एकदम जबरदस्त असा उड्डाणपूल येतो.
मारुती दादा, तर अं, कसा वाटला तुम्हाला इथं आल्यावर आज?
आता मी तर काय म्हणजे येतोय नाही का, म मला तर माहीतच आहे कसा वाटला, पण आता रामदास यायला कसा वाटला असेल, तुला कसा वाटला?
हा, तुम्ही येतात काय?
लय भारी, म्हणजे असा कधी आला असते का नसते, पण मग या निमित्तानं का होईना एकदम मस्त वाटला येऊन.
आणि आमच्या परिवारासह अशा ठिकाणी आम्ही तर कधी गेलोच नाही. आणि चला आता थोडा पक्की ताण लागली मला, मी लई लांब पाय चालत आलो ना.
का?
मग आता म्हणजे असं पाहुणे आलते का कधी?
हा, आता परवाच्या दिवशीच आले होते. मग आता त्या तेरा चौदा पंधरा तारखेला ते पंधरा सोळाला.
पण ह्या वातावरण सगळ्यात भारी वाटत आहे ना.
हा, हे काय मस्त दिसतंय ना इकडं.
तर आणि समजा मग आता चार्ज काय ठेवला तुम्ही? मी आता बराच दिवस झाला काही.
चार्ज नाही का आपण अं, सांगताना पंधराशे म्हणजे पंधराशेच सांगतोय, पंधराशेच ठेवेल आहे. पण अं, कोणीच का असं पंधराशे सांगितलं का लय होत आहे. तर मग मग आपण काय करतोय, मग कोणी बाराशे कोणी हजारात हजारातही येते, ते हजार रुपये घे- कधी कधी घ्यायला लागतात.
मी काय म्हणतो, माणसा वाईट गोष्टीसाठी एवढा पैसा खर्च करतात हा. मग अशा ठिकाणी आपलीच माणसं आहेत, एकदम गावरान जेवण सगळा शरीरासाठी आपण स्वतःच्या एन्जॉय केलीच पाहिजे. आयुष्य एकदाच आहे का नाही, पुन्हा पुन्हा येत नाही.
हा
आणि बरेचसं आपल्या म्हणजे चॅनलवर मित्रांनी आपण बोलावला होता इकडं या, आम आमच्या पण आम्हाला पण सहकार्य करा कमीत कमी. तर आता ते चॅनलवाले बाकीचे काही येते नाही ते. मग आता बरं आहे आपलं, आपण आपल्या गरिबीत गरिबी करायची आहे का नाही.
हा मग काय तर.
आता मी आता इकडून पुढे ठरवलंय, किती मोठा चॅनलवाला असला ना तरी बोलवायचं नाही. कसा आपली आपण मराठी माणसाला सपोर्ट करतोय आणि आपलीच माणसं आपली सपोर्ट करत नाही, त्याला काय करणार आपण, आहे का नाही?
नाही काय नाही, कारण नाही नाही का आपण आता तुमच्या चॅनलला टाकला आपला माझ्या आहे आणि फेसबुकला पण मी टाकलंय ना, इन्स्टाला पण टाकेल आहे.
काय नाही आता. हा हा जाऊ द्या.
तर बरेचसे असं म्हणजे येतात, पण प्रॉब्लेम काय होतोय तर आपल्याकडं पाच ते आठच जणांची सोय सुविधा आहे.
हा
तर मग ग्रुप येतोय दहा जणांचा, बारा जणांचा, पंधरा जणांचा, वीस जणांचा.
हम्म
तर आता आपण दिवाळी झाली का परत दुसऱ्या दोन टेंट हाऊसचं लगेच काम चालू करणार आहे, जेणेकरून वीस जण तरी बसले पाहिजे.
हम्म काम चालू करू हळूहळू. आपली आपली प्रगती आपणच करायची. आता काय काय जे आमचे मित्र आहेत वर्षभर झालं त्यांच्या पाया पडतो, पण आता ते येतेच नाही. पुन्हा कोणाच्या पाया पडायचं नाही. आपण स्वावलंबी राहायचा. आपले गरीब माणसा, गरीबच माणूस गरीबाला विचारतो, मोठी माणसं नाही विचारत आहे का नाही.
हो हा बरोबर ना.
चल चला आता मस्तपैकी बसू थोडा वेळ, मग जेवण करू. आज जेवणाची काय सोय हो?
जेवणाची आज अं, आता द- दोन माणसं माळकरी आपल्यामधली आणि श्रावण आहे मग आज अं,
नाही आपण काय करायचं माहिती आहे का, हा श्रावण महिने ना, आपण कुठलाही मांसाहार करायचा नाही.
नाही आज नाही करे.
आपली संस्कृती आपण ही पाळलीच पाहिजे आहे का नाही.
हा
आणि रामदासी आई माळकरी मग सगळे बसून शाकाहारी खाऊ ना, आपण एकत्र खाऊ, मिरची भाकर खाऊ ना, पण आपण गरीब माणसं आहे ती मिरची भाकर खाऊनच आपण सुखी आहे का नाही.
हा हा हा
चला असो, तर आपण स्वयंपाकाची तयारी करू आणि मग बाकी पुढं
नाही आता चहा आणतो ना, आज कॉफी प्या, आज कॉफी आणतो.
कॉफी मी पाय अजून पियलेच नाही, पण पाहू पिऊन आज कशी लागत.
नाही तो पियत नाही काय
पियलच नाही ना कॉफी.
हा हा.
बरं मग आजही नाही का, आज मी कॉफी आणतो मस्तपैकी बनवून.
रामदासी आईला घेतो.
आणि हे चॅनलच्या रूपाने तुम्हाला सांगू का, ज्या नाही त्या पाया भेटला आणि ज्या नाही त्या खाया भेटताय बुवा.
हा.
कसा माहिती का, मित्र परिवार पण नाही तर आपली कुठं भेट झाली असती.
हा ना. नाही, आपली भेटही नसती झाली.
आता आपण काय
तुम्ही समोर समोर नाही जरी गेले असते तरी मी ओळख दिली नसती.
हा,
आणि अं, एवढंच आता का तुम्ही बऱ्याच वेळा वडीतून गेले असतील, पण
लय वेळेस येडा.
पण तुमच्या एवढीच मी लय माऱ्या बसेल पण हा, बरोबर आहे, असो.
पण मग आता ओळखच नाही ना आपली. त्या चॅनलच्या माध्यमातून आता ओळख झाली आपली.
आणि माणसं जोडली जातात नाही का, पैसा काय, पैसा कोणी कमी आहे का नाही,
हा, आणि पैसा काय आपण अं, पैसा किती कमावला तरी मेलो आपल्याला काही सदा करकुटा ठेवती नाही. मग त्याच्यामुळं मग काय दोन शब्द प्रेमाना बोलू तेवढंच अं, जीवनामध्ये.
माणूस मेले त्याचा कमी कमी नाव तरी निघाला पाहिजे आहे का नाही, असं आहे.
हा.
चला मग आता कॉफी बी पिऊ आणि मग बसून येऊन हा.
ते रामाला इकडे चिंतावून बसला. रामा कसा वाटला तुला?
रामाला जा नवीनच वाटलं पहिल्यांदाच, म्हणजे एवढ्या भारी याच्यात आलोय का नाही.
रामा बोल,
रामा कसं काय दिसतंय वातावरण?
एकदम भारी.
कसं दिसतंय एकदम बस ना.
रामाला तर गोष्ट काढली, रामाला काढे ना.
हा का?
हा.
पण तो इडं आले बोला ना ना काही.
रामा लाजतोय थोडा ना, ते बोलत नाही जास्त.
हा ना, बरं बरं. आता मी येणार जातो कॉफी आणायला.
बरं बरं चालेल. दीदी तुझं नाव काय आहे? काय नाव आहे तुझा? तर तन अनुश्री नाव आहे तिचा.
पण अनुश्री
आमचे जे मित्र आहेत किसन पिचड त्यांची
तोंडात नाही बोलायचं.
लाजत आहे ना.
हम्म, आयुष काय करतोय?
छोटी मुलगी. आणि इकडं आता त्यांनी कॉफी आणली मस्त आहे पहा. म्हणजे कॉफी आपण गावाकडं काय मग चहाच पितोय, पण मग आता कॉफी हे तर कधी आपल्या म्हणजे पिण्यातही नाही, पण मग आज हे एक नशिबाना आपण आलो आहे इथं आज. पार्ले जे आणलं त्यांनी. चला आता आपण मस्त बसून कॉफी पिऊ. चला आता स्पेशल कॉफी. कॉफी तुम्ही घरी करतात का कधीतरी असं?
हा, घरी असं जर आवडली तर.
हां हां हां. चला आता कॉफी घेणार आहेत आपण
तू लहान नाही भेट नाही का ते.
नाही पेत तो.
मस्तपैकी आणि थोडीशी नंतर चर्चा करणार आहे ती. आता आज आले आले एवढी सुविधा आहेच.
घे राम बिस्किट घे.
घे बिस्किट रामा. रामदाची आहे तर मोकार कॉफी पाहून खुश झाले.
पहिल्यांदाच पिते ना.
पहिल्यांदाच पितोय, पै बरं पिऊन पै कशी लागते. तर मी पहिल्यांदाच पितोय, मी काय पियेल नाही एवढी. चांगली आहे ना, शरीरासाठी चांगलं राहते बरं का.
मस्त. हा ना.
शरीरासाठी चांगलं राहते. चला आता आपण पण कॉफी पिऊ. तर मस्त झाले बरं का कॉफी.
चांगली झाली ना?
हम्म. तर मित्रांनो खरंच कॉफी, चहा आणि गावरान जेवण खावा. तर आमचे जे मित्र आहेत किसन पिचड यांच्या हातचं, म्हणून गावरान जिव्हाळा या टेंट हाऊसला हे नाव आहे. चला आता कॉफी पिऊन घेऊ. मी काही म्हणजे बिस्किट शक्यतो खातच नाही. खाय ना बिस्किट.
तर चला आता आपण टेंट हाऊसच्या खाली आलोय आणि आता जेवायचे आपल्याला. तर चला आम्ही पूर्ण परिवारासह तसेच आमचे किसन पिचड ते पण त्यांच्या परिवारासह आता जेवायला बसले इथं. त्या ताई पण आहे ती. आणि जवळजवळ आता जसा चित्रपटामध्ये डायनिंग टेबल राहते तसाच आपण काही कधी म्हणजे डायनिंग टेबल नाही बसेल, आपण काय भुईवच बसेल माणसा नाही का. तर आता या जेवणाचा मेनू काय काय मी दाखवतो आपल्याला.
एक ताट तिकडे साईडला द्यावा का होतो
रवा आहे, पापड आहे तोंडीला, बाजरीची भाकर, भात, लोणचा, बटाट्याची भाजी आणि डाळ आहे ना.
हम्म.
तर स्वतः पिचड सर वाढीत ती. तर त्यांचा परिवार तिकडे बसलाय, आमचा परिवार इकडे आता जेवायला बसलाय. थंडी पण भरपूर वाजते मित्रांनो, कारण हे पहा इथं स इथं एकदम जवळच धरण आहे.
त्याला टेबल बसिता का?
तर एकदम असंच आपण जर या टेंट हाऊसला जर आले ना कधी तर असंच आपल्याला पण असंच जेवण भेटेल मित्रांनो. आणि असंच डायनिंग टेबल आणि तसं तुम्हाला थंडी वाजली तर तुम्ही टेंट हाऊसवर सुद्धा जेवू शकतात नाही का. आणि कधीही आम्ही असा डायनिंग टेबलवर जेवलोच नाही. पहिलीच वेळ आहे ना तू आली. तर आमचा परिवार आता मोखर जेवायला बिलगलाय पहा. कारण आता आपण काय मित्रांनो अशीच म्हणजे आपल्या जमिनीवर पाठव बसून खाणारी माणसं, पण आज या रूपाना काही होईना आपली डायनिंग टेबल जेव्हा भेटत आहे. थंडी आजच आहे का हो?
असं लय हवा सुटली आता एवढं.
हा जवळ जसं काय महाबळेश्वर अशी थंडी आहे ना, खरंच वातावरण पण भारी आणि थंडी आहे थोडीशी. रामा निवांत जेव्हा. तर मग आता मित्रांनो जेवणा बिवणं झालती, बराच टाईम आम्ही बाहेर गॅलरीमध्ये बसलो होतो. मग तुम्ही नाही इकडे झोपती?
नाही, मी नाही झोपत इकडे, मग ती पोर घरी जाय नेले ना.
हां हां
मी झोपतो मग घरी, मग तुम्ही झोपा म्हण जेवढे आयुष्य आहे.
नाही आता जोडीची काय आपली काय आपण राहणार राहणार माणसं म्हणजे आपल्याला काय.
का
आणि ह्या पॅक बंद आहे ना सगळा, इकडे एकटाही माणूस राहू शकतो, काही बियाव नाही आहे का नाही?
का काय इथं नाही काही.
हा बिबटे बिबटे येतो काय एखादा?
ते बिबट्या येत असेल पण मग खाली आता ते त्याच्या वेळात कुठं का.
हां कोण पाहतो एवढं नाही का? या पण गेलो मग इकडून बरोबर आम्ही पाहू नाही का?
हा, पूर्ण शूटिंग काढते नाही का वरून गपचूप.
हा तर मित्रांनो आज आहे ना थोडीशी म्हणजे थंडी, आज जास्त थंडी खाऊ आणि धरणाच्या कडाला असल्यामुळे मग थंडी आहेच ना.
हा, थंडी आहे ना. हा, थंडी आहे. हं, मग आता बेड वर झोपाता का मग क- कसं करे करायचे?
आता इथं नाही बेड, मग आता हे बेड घन मोठं होत आहे, पण मग आता मग आहे काय खाली झोपायचं सर्व ना.
का
आता आपलं काही काही आपलं काही वेळ झोपला पाहिजे असं नाही, आज झोप इडं पण उद्या पुन्हा घरी आपला खालीच गुदडे टाकायचं नाही का.
का हा
त्यापेक्षा आता ह्या एन्जॉयला कंपनी आलेले का नाही, मग जरा याचा अनुभव घेतला पाहिजे.
हा
आता आदित्य राम आणि त्याची आई आणि आयुष्य आम्हाला जोडीदार आहेच ना.
हा हा
मग ह्या या आतरून खाली.
का ते आतरा तो ब्लँकेट आतरा खाली चटई बिटाई आहे.
हां हां
मग ते आतरा आणि ते तिकडं वर ते खुर्ची ब्लँकेट आहेत ना, तुम्हाला जो जा झाड आहे तो घ्या, दोन आहे झाड.
आणि मग ह्या आतरी तुम्ही नाही लागली थंडी तर पहिले नाही का, आता सध्या तरी झोपतो इथंच मग.
का ते सगळं पंधरा ब्लँकेट आहेत ना, मग काय क- भरपूर आहे.
लाईटी ती जाते आहे ना.
का लाईट आहेत ना, चार बसवल्यात आहे का वरून.
बाकी मग इकडं या बा बाथरूम बिथरूम सगळी सोय आहे ना इकडं.
का आहे ना सोय. तो तिकडे तो आंघोळीला नळ आहे, वर तो ग्रीजर आहे आणि इकडं मग हे सगळं आहे.
हम्म, आंघोळ हां हां त्या ते गरम पाणी येत आहे का?
इंग्लिश काय गरम येत आहे ते काय वर बटन आहे त्या चालू करायचा, खाली लय गरम पाणी येत आहे.
हम्म, हम्म. आपल्याला कुठे लगेच आंघोळ करायची, पण मग म्हणलं हे माहिती करून घ्या ना.
नाही सकाळ हे काय हे नाही का, हे बटन चालू करून द्यायचं, हे काय झा झालं ऑन लगेच.
पहिलं हे आलो होतं पण त्या हां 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 हां. शुभ सकाळ मित्रांनो. मित्रांनो, रात्री आपण पूर्ण परिवारासह गावरान जिव्हाळा या टेंट हाऊसला थांबलो होतो आणि आम्हाला यायला पण बराचसा टाईम झाला होता. त्याच्यामुळं मग रात्री आपली जेवणा वगैरे झाली आणि जास्त टाईम झाल्यामुळं मग आणि रात्रीचा टाईम होता, त्याच्यामुळं मग इकडला परिसर काही मला दाखवता नाही आला. आणि हे वातावरण आहे मित्रांनो सकाळचं, आता किती सुंदर वातावरण आहे पावसामोरचा. खरंच निसर्गाच्या सान्निध्यात जो आनंद आहे ना, तो आनंद कुठंच नाही भेटणार मित्रांनो. आता मी आपल्याला समोरचं वातावरण दाखवतो पहा. आता मी सध्या टेंट हाऊसच्या गॅलरीमध्ये उभं आहे. जमिनीपासून जवळजवळ अकरा ते बारा फूट उंच असणारं हे टेंट हाऊस आणि या टेंट हाऊसची ही गॅलरी. आणि रात्री मुक्काम केल्यानंतर या गॅलरीत येऊन सकाळचा जो परिसर आहे तो या गॅलरीमधून आपल्याला एकदम ठळक दिसणार आहे. या निसर्गाचा आनंद घेता येणार आहे. आता बऱ्याच वेळेस मी आपल्याला दाखवला होता हा उड्डाणपूल समोर दिसतोय पहा. आणि रात्री आपल्याला रात्र असल्यामुळं काही व्यवस्थित दिसत नव्हतं. आपण रात्री या गॅलरीमध्ये होतो आणि पहा हे वातावरण भरपूर धरण भरलं आहे आणि हे निळवंडे धरण आहे आणि निळवंडे धरणावरच हे जो मोठा मोठा जो उड्डाणपूल आहे ना, आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलसेतू हा उड्डाणपूल आहे. आणि पहा मित्रांनो या सकाळचं वातावरण एकदम. आणि आपल्याला कोणी जर पर्यटक मित्र जर आलं तर आपल्याला या धरणातून बोटिंग करता येऊ शकते. हे पहा या धरणातून. आता बरेचसे मित्र विचारतात का या टेंट हाऊसला यायचं कसा, तर या टेंट हाऊसला यासाठी म्हणजे आता अकोल्याला यावं लागलं आपल्याला. अकोले तालुक्यातील राजूर राजूर पिंपरकणे रोड या रोडला हे टेंट हाऊस आहे. आणि तसा आम्ही सं संपर्क नंबरसुद्धा देऊ.
आणि बोटिंग करायला सुद्धा सुद्धा एकदम मस्त वातावरण. हे पहा, जमिनीपासून एकदम उंच असणार हे टेंट हाऊस, म्हणजे इथं कुठलाही धोका नाही. जरी जंगल एरिया असला, जरी बिबट्याची जरी भीती असली तरी हे पूर्ण उंच आहे. आणि हे पहा, एकदम निसर्गाच्या सानिध्यात असणारा. आणि अजून पोरा झोपेलाच आधी आधी ते उठले का? उठले का? <laughs> तर आधी ते उठलाय आणि मस्त झोप आली असेल रात्री. <laughs> धरणाच्या कडेला त्या साईडला टेंट हाऊसची गॅलरी आणि हा टेंट हाऊसचा मुख्य दरवाजा. आणि इकडला पण वातावरण एकदम एकदम भारी आहे पहा मित्रांनो, एकदम सुंदर असं वातावरण. हे पहा किती मस्त वातावरण वाटत आहे एकदम निसर्गाच्या सानिध्यात. आणि टेंट हाऊसला म्हणजे वर यासाठी इकडून हा जिने या पायऱ्याने आपली वर येता येईल. हे पहा, तसं मी बऱ्याच वेळेस दाखवलं आहे. आता ह्या पायऱ्या किती पायऱ्यावर चढून यावं लागतं ह्या पण मी सांगतो आपल्याला. आपण मोजीत जाऊ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा, तब्बल अकरा पायऱ्या चढून वर यायला लागत आहे ह्या टेंट हाऊसला. म्हणजे एक फुटाच्या अंतरावर पायऱ्या असू शकते बहुतेक. आणि अशा अकरा पायऱ्या म्हणजे जवळजवळ अकरा फूट उंचीवर जमिनीपासून हे टेंट हाऊस. आणि आलेल्या पाहुण्यांसाठी पाण्यासाठी जार, जेवणाची सुविधा इकडंच होते. आणि सकाळचं वातावरण असल्यामुळं पक्ष्यांचा किलबिलाट आणि रात्री आपल्याला थोडा उशीर झाला यायला, त्याच्यामुळं मग त्या टायमाला काय आपल्याला हे वातावरण दाखवता नाही आलं, म्हणून आता मी आपल्याला हे वातावरण सकाळचं दाखवतोय. हे पहा, आता थोडासा लांबून मी हा टेंट हाऊस आपल्याला दाखवतोय. अशा प्रकारे जमिनीपासून उंच हा टेंट हाऊस आहे. आणि या टेंट हाऊस शेजारी असणारं वातावरण असं निसर्गरम्य पहा. आणि ती समोर तिकडं टेंट हाऊसची गॅलरी दिसते. मगाशी मी त्या गॅलरीमध्ये गेलो होतो, त्या गॅलरीमधून उभा राहून आपल्याला समोरचा वातावरण पाहता येत आहे. हा पहा, अशा प्रकारचा आणि उत्तम प्रकारे लाईटिंग सगळी सुविधा इथं आहे. आणि आपण सांगितलेल्या ऑर्डरनुसार जेवण व्हेज नॉनव्हेज आपल्याला भेटू शकते.
कसं काय वातावरण वाटत आहे?
वातावरण लय भारी.
लय भारी आहे ना?
हम्म.
मग बांधायचं का इकडे घरी एखादा? <laughs>
बांधा इकडे काय आता बांध.
पण मस्त वाटत आहे ना?
हा मग.
<laughs> आणि मित्रांनो, जर कोणाला या निसर्गाचा आनंद लुटायचा असेल ना तर नक्कीच गावरान जिव्हाळा या टेंट हाऊसला आपण भेट देऊ शकतात. आणि सध्या तरी हे वातावरण एकदम भारी आहे. जेमतेम हे वातावरण आहे ना, दसरा ते दीपावली तोपर्यंत चांगला राहत. तर मित्रांनो, विषय राहिला चार्जचा, तर इथं राहायला लागणारा चार्ज, तर चार्जसुद्धा जास्त नाही, एकदम माफक दरात आहे, सर्वसाधारण गरिबाला सुद्धा परवडेल असा. आता आपल्या आयुष्यात पैसा किती येतोय मित्रांनो, आपल्याकडून व्यर्थसुद्धा जातोय, पैसा येतोय जातोय, पैसा महत्त्वाचा नाही मित्रांनो, आपलं आयुष्य एकदाच आहे आणि आयुष्यात एकदा तरी असा निसर्गाचा आनंद हा लुटलाच पाहिजे आणि थोडी एन्जॉय केलीच पाहिजे मित्रांनो. या धरणामध्ये मासं कोणकोणतं आहे तो?
मग असं आता आपण जाळ्यामध्ये आपले नाही का अं, वंबा वमटा ते मरळ गुता ते अं, वाडीस आणि चिलापी.
हां
चिलापी जास्त झाले कारण ते दे- टिटवीच्या धरणात चिलापी सोडेल होती ना. चिलापीनं कोळंबी पण भरपूर आहे.
किती किलोचा मासा असेल सर्वसाधारण मोठा?
मागच्या वर्षी नाही का गळ टाकला होता ना, तेव्हा आठ किलोचा मला भेटला होता गळाला.
गळाला म्हणजे दोरीला का असा छडीला?
नाही नाही, असं गळ टाकून ठेवला होता तिथं खाली, मग त्याला नाही का गुतला होता.
हां हां बऱ्याच प्रकारचं मासे आहेत नाही का इथं, आणि खोलवा पण भरपूर आहे ना.
हा, खोल जास्त आहे त्याच्यामुळे जास्त मासा लागत नाही. मग गळाला नाही का मासा लावून ठेवला का लागत मासा.
हम्म हम्म हम्म. तर मित्रांनो, रात्री आल्यानंतर आपल्याला पिचड सरांनी कॉपी केली होती, तर कसं वाटलं तुम्हाला आम्ही आलो?
जरा बरं वाटलं, परिवारास आले तुम्ही, काय तुम्ही तर यायचेच, पण मग सगळं रामाला आणि त्यांना सगळ्यांना आणलं, जरा बरं वाटलं.
हां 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 हां. आता हे मस्तपैकी आता चे स्पेशल आपला सकाळचा, तर तुला कसा वाटला?
एकदम भारी.
असं काय तू कधी आली नसेल ना टेंट हाऊसवर.
हम्म. पहिल्यांदाच पाहते ना.
तर मित्रांनो, इकडला सगळा परिसर पण दाखवला, नक्कीच आपण पण येऊ शकता सगळे. तर आता आपला चहा पाणी झाल्यानंतर आपण निघणार आहेत घरी, कारण आता आपली घरी पण रामदासला पण शाळेत जायला लागत आहे ना, आणि मग आता त्याला पण थोडा स्वयंपाक करावा लागेल, नंतर आपली दुसरी कामं राहतात शेतीची. तर मित्रांनो, जर आपल्याला यायचं असेल या निसर्गाच्या सान्निध्यात तर पटपट बुकिंग करा आणि त्यांचा नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल नंतर तर चॅनलला सबस्क्राईब करीत त्याला एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.